राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राज्यातील महायुतीचे काळे कारनामे या विषयावर हंडी बांधण्यात येणार आहे. राज्यातील सध्याचे महायुतीचे सरकार अनेक प्रश्नावर अपयशी ठरले आहेत. उलट या राज्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले असून महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सारेजण असुरक्षित आहेत. भगवान श्रीकृष्णानं अन्याय अत्याचारांचा बिमोड केला, तो दहीहंडीचा उत्सव उद्या मंगळवारी आहे. या निमित्ताने महाजुलमी महायुती सरकारच्या विरोधात त्यांनी केलेल्या कारनाम्याची हंडी सात रस्ता चौकात उभारण्यात येणार आहे. ही निषेधाची हंडी पाहण्यासाठी सोलापूरकरांनी आवर्जून यावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते यू एन बेरिया यांनी केलं. आज पत्रकार परिषदेस भारत जाधव, सुनील इंगळे, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार व रजाक मकानदार, सूर्यकांत शेरखाने आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या राजकारणात व सामाजिक क्षेत्रात संयमी मर्यादाला तिलांजली देऊन महायुतीचे सरकार हे घटनाबाह्य सरकार स्थापन करण्यात आलेले आहे. स्वार्थी आणि लाचार मानसिकतेतून महाराष्ट्राच्या जनतेवर लाभलेले हे महायुतीचे सरकार आहे. सर्वप्रथम राज्याचा विचार करण्याऐवजी आपल्यावरील गुन्हे आणि खटले हे लोकांच्या पुढे येऊ नयेत, आपल्यावर कारवाई होऊ नये या दुष्ट हेतूने हे सगळे एकत्र येऊन अशा पद्धतीचा हे अनैतिक सरकार या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलं आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये गेली दोन सव्वा दोन वर्ष जे काही कारभार झालेला आहे ते सर्व जनताविरोधी आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे, युवकांच्या विरोधात आहे. जे काही निर्णय ते घेत आहेत ते केवळ आणि केवळ या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून लोकांना लालूच देण्याचं काम, लोकांना लॉलीपॉप देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून त्यांचे जे काही काळे कारनामे आहेत, जे निर्णय लोकांच्या विरोधामध्ये घेतले गेलेले आहेत, जे निर्णय शेतकरी, कामगार आणि महिलांच्या विरोधामध्ये झालेले आहेत, केंद्र सरकारने देखील महाराष्ट्राला जे काही अशा पद्धतीने अपमानास्पद वागणूक दिलेली आहे, या साऱ्या काळे कारनाम्याचा निषेध करण्यासाठी दही अंडीच्या दिवशी म्हणजे उद्या उद्या सकाळी अकरा वाजता सात रस्ता चौक, भारत निगमचं जे काही ऑफिस आहे संगमेश्वर कॉलेजच्या जवळ, आम्ही तिथं अशा पद्धतीने एक निषेधाचा असं एक दहीहंडी तिथं बांधणार आहोत. आणि ज्या दिवशी कृष्णाचा जन्म झाला, कृष्णाचा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कृष्णाने कंस आणि त्याच्या सैतानी सेनेचा वंश केला आणि म्हणून या हा दिवस ते निवडण्याचं कारणच तो आहे की अशा अन्यायाच्या विरोधामध्ये आणि जुल जुलमाच्या विरोधामध्ये जे काही त्या काळामध्ये झालेलं होतं तो दिवस, आणि ते कृष्णाच्या जन्म जन्मदिवस म्हणून आपण या ठिकाणी तो साजरा करतो. ज्या कृष्णाने फार मोठी कामगिरी केली जे सामान्य माणसाला करता येण्यासारखी नव्हती, आणि म्हणून तो दिवस पक्षाने निवडलेला आहे. आणि जे काही मी आत्ता या प आपल्या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे की आपण बघितला की मोठमोठे प्रकल्प ज्याचा मी उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे, वेदांता असेल, फॉक्सकॉन असेल, हे असे.